दिव्यांगांना आरक्षण देऊन आम्ही काय खुरपणी करायला जायचं का, असे बेताल वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केल्याच्या निषेधार्थ उमरखेड येथे दिव्यांग बांधवांनी एकत्रित येत अजित पवार यांच्या बॅनरला जोडे मारून निषेध व्यक्त केलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे अमरावती विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामाच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी आले होते. दरम्यान निवडणुकीत दिव्यांगांना 2% राजकीय आरक्षण देण्यात यावे अशा मागणीचे निवेदन प्रहार अपंग क्रांती संघटनेच्या कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना दिले होते. दिव्यांगांना आरक्षण देऊन आम्ही काय खुरपणी करायला जायचं का, असे बेताल वक्तव्य अजित पवार यांनी केल्याच्या निषेधार्थ यवतमाळच्या उमरखेड येथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बॅनरला जोडे मारून निषेध व्यक्त केलाय.